घ्यायला विसरत नाही. जसं मी पद्मसिंह पाटलांचं नाव घेतो, मी सुरेश कलमाडींचं नाव घेतो, हा माझा स्वभाव आहे. आणि त्यामुळे छगन भुजबळ हे माझ्या हे खूप उपयोगी पडलेत, कायम माझ्या मदतीला आलेत. आणि मला वाटतं की ते दुसरा मार्ग स्वीकारतात नाही स्वीकारतात, पण ते त्यांना जर घुसमटल्यासारखं वाटत असेल तर छगन भुजबळ थांबणार नाहीत.
आपल्याकडे घेण्यासंदर्भात तुम्ही काही बोलणार आहात का?
नाही, मी एवढा मोठा माणूस नाही छगन भुजबळांशी चर्चा करायला जाऊ, त्यांना घेऊन येऊ. आपली तेवढी उंची नाही आणि आपण हे सगळं करणार नाही.
सकाळपासून नाना पटोले यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की कार्यकर्ते म्हणून त्यांचे पाय धुत आहेत आणि तो व्हिडिओ व्हायरल होतो, त्यांच्यावरती टीका देखील केली जाते. तुम्ही या घटनेकडे कसं बघता?
कशासाठी पाय धुत आहेत?
ते चालले होते गाडीतून एका कार्यकर्त्यांचे पाय, पालखीचं दर्शन घेण्यासाठी चालले होते.
एका पालखीचं दर्शन घेण्यासाठी खाली उतरले, चिखलामध्ये त्यांचे पाय माखले गेले आणि एका कार्यकर्त्यानं पाण्याने त्यांचे पाय स्वतः धुतले,
आता हे असं आहे की आता आम्ही सुद्धा जातो, कुठे जातो, आमचे चिखलाने बूट भरलेले असतात, तेव्हा कार्यकर्ता बूट घेऊन जातो, त्याच्यावर पाणी टाकतो, काहीतरी करतो, घेऊन येतो. हे काय हे सगळं प्रेमापोटी करतं. हे काय ते काय म्हणजे रूढी परंपरेला धरून नसतं. कित्येक वेळा आता ते इथे सभेला वगैरे गेलो की आमची बुटं एक बूट तिथे एक बूट तिथे असतो, मग ते 5-6 कार्यकर्ते देतात, साहेब थांबा तुम्ही, ती मी इथेच थांबा, तुम्ही नका बूट शोधू. आणि त्याच्यात काय असं म्हणजे हे काही मला कळत नाही, कुठल्या गोष्टीवर राजकारण करायचं मला कळत नाही. यार पाय धुतले म्हणजे काय, त्याचे काय त्याच्यावरती काय चंदन वगैरे लावलं, कुंकू वगैरे लावलं का? नाही ना, म्हणजे चंदन कुंकू हळद वगैरे नंतर नारळ वगैरे काय फोडलं नाही ना, मग ठीक आहे.
पाय धुतले फक्त पाण्यानं. राज्यातला भाजपचा पराभव हा कुठेतरी अजितदादांवरती थोपवण्याचा प्रयत्न सातत्यानं होताना दिसतोय.
मी तर हे कायम पहिल्या दिवसापासून बोलतोय.
काल आज सुद्धा भाजपच्या आणि RSSच्या सगळ्या प्रमुख नेत्यांची बैठक जी पुण्यामध्ये झाली त्यावर सुद्धा कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांकडून ही नाराजीचा सूर आहे की माढा, सोलापूर आणि त्याचबरोबर आणखी काही भागामध्ये अजितदादांच्या वतीनं तेवढं म्हणावं तसं सहकार्य झालं नाही, जरी ते सोबत असले तरी कार्यकर्ते.
हे मला आता त्यांनी किती सहकार्य केलं वगैरे हे मला माहीत नाही. माझा प्रश्न एवढाच आहे की उत्तर प्रदेशमध्ये झाला तो पराभव कोणामुळे झाला? तिथे कुठले अजितदादा होते? अजितदादा ज्या दिवशी साहेबांना सोडून गेले त्या दिवसापासून त्यांचा आणि वैचारिक आमचा संबंध संपला. पण एखाद्या नेत्याला घेरून टाकायचा आणि मग त्याला हे करायला त्रास द्यायचा हे काही योग्य नाही. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, छोट्या छोट्या कारणांवरती टीव्हीवर उड्या घेणारी माणसं आज ऑर्गनायझर विरुद्ध का बोलत नाहीत, एवढे का घाबरतात?
आम्ही तर खुलेआम ऑर्गनायझरला दोष देतो की मनुस्मृतीचं आठवण पहिल्यांदा ऑर्गनायझरनी करून दिली 1950 साली की मनुस्मृती हेच आमचं संविधान आहे, आम्ही तिरंगा मानत नाही कारण का त्याच्यात 3 रंग आहेत, याविरुद्ध लढलो ना आम्ही. जेव्हा वैचारिक बैठक घट्ट असते ना तेव्हा तुम्हाला भीती वाटत नाही बोलायला. जेव्हा इथनं तिथं, तिथनं इथे, इथनं तिथे उड्या मारत असतात ना त्यांना बोलताच येत नाही, कारण की कधी ते तिथे असतात तर कधी इथे असतात, कधी सकाळी ह्याला ते काय ते बुके असतो तो द्यायला जातात, संध्याकाळी दुसऱ्याला बुके द्यायला जातात, ते काय बोलणार आहेत? अरे पण ज्यांना अजितदादांनी मोठं केलं अशा माणसांनी तरी बोलायला हवं.
राज्यात आणखी एक मुद्दा सध्या सुरू आहे, तो म्हणजे ओबीसी चे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना काल परवा सरकारचे प्रतिनिधी जाऊन भेटले, परंतु मार्ग काही निघालेला नाही. त्यामुळे एकीकडे
सरकारच्या प्रतिनिधींनी हे सांगितलं की तुम्ही मुंबईला या, मुख्यमंत्र्यांची चर्चा करायची आहे. त्या प्रतिनिधींनी सांगितलं की मुख्यमंत्री येणार असतील इथे तर ठीक आहे, नाही तर आम्हाला काय मुख्यमंत्र्यांना भेटायचं नाही. ही एवढी डेव्हलपमेंट मला त्यांनी फोनवरनं सांगितली,
पण आज त्यांचे एक शिष्टमंडळ, कारण आज कॅबिनेट होणार होती तर त्यांचे एक शिष्टमंडळ येऊन भेटणार होतं.
ते मला माहीत नाही.
पण नाही, या प्रश्नाकडे तुम्ही कसं पाहता?
सरकार सगळ्याच प्रश्नांना असं लोंबकळत ठेवलंय. मराठा आरक्षण लोंबकळत ठेवा, ओबीसी हे लोंबकळत ठेवा, सगळ्यांना अस्वस्थ करून ठेवायचं, सगळ्यांना संभ्रमात सोडून द्यायचं आणि 100 दिवसांनी होणाऱ्या निवडणुकांमध्ये मग ते कसे वापरता येतील ते बघायचं. असं कधी होत नसतं.
सर, अजून एक मुद्दा जो आहे त्याच्यावरती तुम्ही देखील ट्विट करतात, अमोल कीर्तीकर यांचा जो मुद्दा आहे.
माझं पहिल्या दिवशीचं पासनचं मत आहे की अमोल कीर्तीकर पराभूत झालेले नाहीत, त्यांना पराभूत केलं गेलं आहे. आरोकडे असलेला फोन ज्याच्यात OTP येतो डाटाचा, EVMचा एकंदर सगळा जो डाटाचा OTP असतो तो फोन वायकरांच्या नातेवाईकांकडनं कसा काय आला? साधारण लीड जेव्हा कमी व्हायला लागला वायकरांचा, खरं तर अमोल पहिल्यापासून आघाडीवर होता, त्याच्यानंतर कोणाकोणाचे फोन आले? कारण का तिथल्या ज्या सूर्यवंशी मॅडम आहेत त्यांचे लागेबांधे किती मोठ्या मोठ्यांचे आहेत ह्याची कल्पना मला आहे, कारण का मी त्यांनी माझ्या हाताखाली काम केलं, हाताखाली नाही आमच्या ठाण्यात होत्या त्या कशा बोलायच्या कशा वागायच्या मी फार जवळनं बघितलंय. त्याच्यामुळे देशभरातले इलेक्शन्सबद्दल जो संशय व्यक्त होता की EVM manage होत नाहीत, होतात, होत नाही, होतात, अखेरीस स्वतः आरोच्याच हातनं हे सिद्ध झालं की EVM manage होतात. त्या EVMला OTP येतो, कोणाला आजपर्यंत माहीत होतं की हा OTP असतो म्हणून?
आणि सर्वोच्च न्यायालय ते म्हणजे मी तर मागणी केली आहे हायकोर्टाच्या सिटिंग जज मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. दुसरी गोष्ट, final counting of EVM machine झाल्यानंतर बॅलेट, पोस्टल बॅलेटचं रिकाउंटिंग होऊच कसं शकतं? That is not in the law. तुम्हाला जे काही काउंटिंग करायचं बॅलेट वाईजचं ते आधीच करावं लागतं. एकदा फायनल बटणं दाबली गेली आणि त्याची टोटल आली की विषय संपला. जर इलेक्ट्रॉनिक्स मशीन असताना जर त्यांच्या संख्येत चुका सापडत असतील ॲडिशनमध्ये, 1000 वोट पहिल्या फेरीत, 2000 वोट तिसऱ्या फेरीत, 3000 झाले, जर ते 2936 किंवा 3063 असे आले तर त्याच्यात कुठला तरी घोळ आहे नक्की, कारण का कॅल्क्युलेटरमध्ये कधीही घोटाळा होत नाही आणि आपण EVMकडे कॅल्क्युलेटर म्हणून बघतो. आणि असे कित्येक मतदारसंघ आहेत देशभरात की ज्याची मतदानाची जो टोटल आहे आणि EVMमधनं बाहेर पडलेली टोटल हे वेगळे आहे. 17C फॉर्ममध्ये जी टोटल दिलेली आहे आणि EVMमधनं बाहेर आलेली टोटल ही वेगळी आहे. याचा अर्थ कुठेतरी काहीतरी आहे. आता एक्सप्लेनेशन अख्ख्या भारताला लागणार ना. 1000च्या आतमध्ये किती जण विजयी झालेत आणि ते नेमके एकाच पक्षाचे आहेत. म्हणजे 1000च्या आतमध्ये हे सगळं OTPचं काम आहे हे सिद्ध होतं. इलेक्शन मॅनिप्युलेशन मधला हा भाग झाला. मग
चंदीगडची ही पुनरावृत्ती झालेली आहे का? आणि चंदीगडच्या बाबतीमध्ये कोर्टानं जो काही न्याय दिला तशा पद्धतीच्या न्यायाची या प्रकरणात अपेक्षा.
तीच इथे झाली, तीच इथे झाली आहे. सुप्रीम कोर्टाने सुमोटो इंटरव्हिन करावं, सुमोटो, जसं त्यांनी चंदीगडचं प्रकरण मागून घेतलेलं ते सुमोटो इंटरव्हिन करावं. पूर्ण प्रशासनावरती शंका व्यक्त करत सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश his lordship Chandrachud असं म्हणाले होते की कोणीही मतं मोजणार नाही, मी मोजणार. म्हणजे मी इलेक्शन ऑफिसर, मी काउंटिंग एजंट. त्यांनी स्वतःसमोर मतं मोजली आणि निर्णय दिला. त्यांनी असं नाही सांगितलं की ही मतं चंदीगडला जाऊन घेऊन जा आणि मोजा, त्यांनी स्वतःसमोर मोजायला लावली. हा तर प्रशासनावरचा सुप्रीम कोर्टाचा विश्वास. प्रशासकीय अधिकाऱ्यांची चूक आहे असं मी कधीच म्हणणार नाही. ज्या पद्धतीने इंटरफिअरन्स आहे प्रशासनामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये आहे, मंत्रालयीन प्रशासनामध्ये आहे, वाटेल ती कामं करायला लावतात.
आणि ह्याच्याबद्दल प्रशासकीय उच्चपदस्थ अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड संताप आणि म्हणजे ते फार अस्वस्थ आहेत की नको ती कामं आमच्याकडनं करून घेतली जात आहेत.
सर, अजित पवारांना जबाबदार ठरवणारे देवेंद्र फडणवीस यांचा अद्यापही राजीनामा स्वीकारलेला नाहीये. काय वाटतं, का नसेल?
कोणाच्या पक्षात काय चालू आहे ह्याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. त्यांचा पक्ष ते, त्यांचा राजीनामा ते बघतील. मी अजित पवारांबद्दल फक्त एवढंच बोललो की पूर्ण सरकारचं अपयश हे अजित पवारांना च्या डोक्यावर फोडून त्यांना बळीचा बकरा देऊ नका. मी साधा प्रश्न विचारला की उत्तर प्रदेशमध्ये जो एवढा दारुण पराभव झाला त्याची जबाबदारी कोण स्वीकारणार? तिथे कोणी अजित पवार आहेत का? असं आहे की या देशामध्ये बेरोजगारी, या देशामधला महागाई, या देशामध्ये अल्पसंख्याकांबद्दल काढलेले अनुद्गार, निर्माण झालेली द्वेषाची भावना, संविधान जाणार म्हणून दलितांमध्ये निर्माण झालेली भीती, दलित, OBC, SC, ST सगळ्यांमध्ये भीती निर्माण झाली होती. हे सगळे कोणी मोजतच नाही आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स, त्याच्यामधला भ्रष्टाचार. तुम्ही महाराष्ट्रातल्या सीटा बघा ना, महाराष्ट्रातले BJPचे जे दिग्गज होते, जे 3-3, 4-4 लाखांनी मदत निवडून आले होते, ते कितीवर आलेत? लाखावर, 1.25 लाखावर. याचा अर्थ BJPची मतसंख्या कमी झाली आहे.
तर सरकारने दिंडी ज्या आहेत, आषाढी वारीमध्ये दिंडी चालतात, त्याला 20,000चं अनुदान देण्याचं जाहीर केलं.
नाही नाही, ते जाऊ दे, ते आता मतांसाठी ते काही करतील. पण तुम्ही ऐकलं का की तानाजी सावंत यांनी 1340 लोकांसाठी 3 कोटी रुपये 3 दिवसाचा खर्च दिला आहे जेवणाचा. मी तुम्हाला हिशोब देतो, थांबा ऐका घ्या.
3 कोटी.
जेवणासाठी 3 कोटी,
1300 लोक ना?
1300 लोकांना. मंडप 90 लाख, बैठक व्यवस्था फर्निचर खुर्ची 12 लाख, स्वच्छतागृह व्यवस्था 15 लाख, डॉक्टर नर्सेस अल्पोपहार भोजन खर्च 3 कोटी, जागे भाडे खर्च 6 लाख, CCTV 15 lakh, निवास व्यवस्था 1 कोटी 80 लाख, 17 ठिकाणी उपचार केंद्राचा खर्च. म्हणजे जिथे खरा खर्च करायला हवा, उपचाराचे जे काय रूम्स वगैरे असतील, जे काय इन्स्ट्रुमेंट, त्याला खर्च फक्त 20 लाख रुपये.
आकस्मिक खर्च, केस पेपर, इंटरनेट, वॉकी टॉकी 35 लाख, वीज कनेक्शन 6 लाख, वाहतूक व्यवस्था 10 लाख, आरोग्य दूत इंधन खर्च 10 लाख, औषधी सामग्री 2 कोटी 40 लाख, एकूण खर्च 9 कोटी 44 लाख रुपये. हा विठ्ठलाच्या नावाने या सरकारने घातलेला दरोडा आहे. कमीत कमी देवाला तरी सोडा. मला एक जुनं गाणं आठवतं पिक्चरमधलं, दे जाते भगवान को धोका इंसान को क्या छोडेंगे कसम. हे जे सांगा ना, सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, हे असं आहे ते सर्वसामान्यांचं. देवाला सोडलं नाही विठ्ठलाला.
सेबीकडे आज सर्व खासदारांनी इंडिया आघाडीची तक्रार केली. ज्या पद्धतीनं अमित शहांना निवडणूक निकालाच्या आधी बोललं होतं की जास्तीत जास्त शेअर खरेदी करा, मग खूप पैसा मिळणार आहे, आणि त्यानंतरचं जे चित्र होतं त्या विरोधात आज एक प्रकारचा भ्रष्टाचार अमित शहांना केला. त्या अनुषंगाने सेबीकडे इंडिया आघाडीचे खासदार तक्रार घेऊन गेले.
नाही, मला गेल्याचं मला काही माझ्या ध्यानीमनी नाही आहे, पण ज्या दिवशी हे झालं त्या दिवशीच मी म्हटलं, it is one of the biggest scam again in India. Share market manipulation सारखी घाणेरडी गोष्ट नाही. आणि ह्याच्यात गोरगरीब अडकतो. जेव्हा देशाचे प्रमुख लोक सांगतात शेअर विकत घ्या, शेअर विकत घ्या, जाम पैसे मिळणार आहेत, जाम पैसे मिळणार आहेत, तेव्हा गरीबातला गरीब माणूस पण त्या जाळ्यात अडकतो की चला पैसे मिळणार आहेत. पैशाचा लोभ कोणाला सुटलाय? आणि मग 30 आणि 40 कोटी रुपये एका दिवशी उलटापलट होते, शेअर धाड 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 वरती जाऊन धाडकन खाली पडतात. तिचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे ना. सगळ्याच गोष्टी अशा कशा चालतील? इलेक्टोरल बॉन्ड विषय बंद, चर्चाच नाही आता. अरे पण तुम्ही पैसे घेतलेत ज्याला सुप्रीम कोर्ट म्हणतं की हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे. जेव्हा अनकॉन्स्टिट्युशनल पद्धतीने पैसे घेतले जातात तेव्हा ते पैसे पण अनकॉन्स्टिट्युशनल आहेत. मग त्याच्यावरती अनकॉन्स्टिट्युशनल असंविधानिक पैसा जमा करणं हा कायद्याने गुन्हा आहे. आता आमचे खासदार बोलतीलच त्याच्या बाबतीत, पण ह्या लेवलचा कोणाला कळणार नाही असा भ्रष्टाचार चालवत होता. आम्ही इलेक्टोरल बॉन्ड्सची माहितीच देणार नाही असं सरकारी वकील जेव्हा सुप्रीम कोर्टात सांगतो तेव्हा आश्चर्याचा धक्का बसतो. आणि सांगताना हे सांगतो की आम्ही जर दिलं तर भारतामध्ये हाहाकार माजेल. कशामुळे हाहाकार माजेल?
हे तर his lordship Chandrachud यांनी ते घट्ट धरून ठेवलं आणि सांगितलं आम्हाला सगळंच हवंय म्हणून पुढे आलं, नाही तर पुढे आलंच नसतं. कॉन्फिडेन्शियल ठेवलं होतं त्यांनी. इलेक्टोरल बॉन्ड्स आणि हे आत्ता मी जो भ्रष्टाचार सांगितला तो म्हणजे सेबीचा, म्हणजे तुमच्या शेअर विक्रीचा, या दोन भ्रष्टाचाराची चौकशी केली तर या सरकारमध्ये 70 वर्षात टोटल जेवढे भ्रष्टाचार झालेत ना त्यांच्या 100 पटीने अधिक भ्रष्टाचार झालाय. याच्यासमोर 2G scam भ्रष्टाचार नव्हताच. तुम्ही जर एक वस्तू 10 रुपयाला विकली असती तर तुम्हाला एवढे पैसे मिळाले असते, असे करून तुम्ही 1 रुपयाला का विकलीत? म्हणजे ज्याला म्हणजे हवेतले विचार असतात ना, हवेतले विचार, 170 लाख कोटी वगैरे काहीतरी विचित्र फिगर आणली होती. आज हा मोबाईल आपल्या हातात दिसतोय ना प्रत्येकाच्या, याला जर लोकांपर्यंत कोणी पोचवलं असेल ना तर तो राजा, ज्याला तुम्ही जेलमध्ये टाकलं. गरिबांच्या हातात जो मोबाईल दिसतोय ना तो UPAच्या धोरणामुळे दिसतोय. लोकांना परवडेल अशा भावात UPAच्या सरकारने मोबाईल आणला, लोकांचा संपर्क वाढावा. आज आपला देश मोबाईलवर चालतोय, कित्येक ऑफिसेस मोबाईलवर चालतायत, जगाशी संपर्क आपला मोबाईलवर होतोय. मला तसं वाटतच नाही मी ऑफिसच्या बाहेर आहे, गाडीत बसलो असलो तरी सगळी कामं होत असतात. आणि तुम्ही त्या राजाला 2 वर्ष जेलमध्ये बसवलेलं. इथे तर म्हणजे तो सुद्धा नोशनल लॉस होता, म्हणजे असा हा विचार केलेला लॉस होता 1,70,000 कोटी. आता 35 लाख कोटी, 50 लाख कोटी, कोण बोलायलाच तयार नाही. म्हणजे एवढा भ्रष्टाचार तर उभ्या म्हणजे सगळ्या काँग्रेसच्या 70 वर्षात झाला नव्हता. म्हणजे 70 वर्षाचा त्यांचा हिशोब आहे ना तो चुकला इथे.
सर, उज्ज्वल निकम हे उत्तर मध्य.
भाजपात जाऊन लोकसभा निवडणूक लढवलेल्या उज्ज्वल निकम ते पराभूत झाल्यानंतर आता पुन्हा एकदा त्यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. भाजपचं मूळ सदस्यत्व अजूनही त्यांच्याकडे आहे. तर अशा परिस्थितीमध्ये
त्यांनी ती स्वीकारायला नको. एथिक्स म्हणून वकील हा नॉन बायस्ड पाहिजे, त्याचे पॉलिटिकल व्ह्यूज असावेत, पण तो कोर्टात जाताना त्याचा कोर्टावरती कुठलाही डाग नसावा, कुठलाही शिक्का नसावा. आज उज्ज्वल निकम हे एका विचाराने प्रेरित होऊन त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून ते पद नाकारायला हवं.
आज ते पहिल्या सुनावणीला हजर सुद्धा झाले होते.
हां, नाही, पण ते आता असं की
पहिल्या सुनावणीला हजर सुद्धा झाले.
सर, अभिषेक मनु सिंघवी
अभिषेक मनु सिंघवी हे कधीच मंत्री नव्हते.
कपिल सिब्बल
कपिल सिब्बल हे मिनिस्टर होते, खासदार होते, खासदार होते.
खासदार खासदार.
खासदाराला करता येतं, पण तुम्ही डायरेक्ट सरकारी वकिलावरनं बीजेपीच्या तिकिटावर लढलात, डायरेक्ट तिकीट हरल्यावर बाहेर पडलात आणि परत सरकारमध्ये घुसतात. आणि कपिल सिब्बल हे कधीही सरकारी वकील नव्हते, ते स्वतःहून प्रॅक्टिस करायचे. तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून जातायत. कपिल सिब्बल नामवंत 50 वर्ष झाले त्यांना सुप्रीम कोर्टात, 50 वर्ष. अभिषेक मनु संघवी हे काय कधी ॲडव्होकेट जनरल ऑफ इंडिया नव्हते, ते स्वतःची प्रॅक्टिस करतात. स्वतःची प्रॅक्टिस करणारा माणूस काही करू शकतो.
झालं हिंदीचं.
हा, तर आता हिंदीमध्ये नॅशनल न्यूज.
सर, हम देख रहे हैं कि एनडीए की बैठक आज होनी है, उसमें लोकसभा स्पीकर का पद बहुत महत्वपूर्ण होता है. प्रथा परंपरा ये भी रही है कि लोकसभा का उप लोकसभा का पद जो है, अध्यक्ष का पद विपक्ष को जाता है. अब तो बड़ी संख्या में विपक्ष है जो पहले नहीं था. पहले कुछ कारण रहे होंगे, लेकिन अब मिलना चाहिए ऐसा लगता है क्या? वो प्रथा परंपरा बरकरार थी सरकार?
कुछ मिलने वाला नहीं, खाली फुकट क्यों आशा व्यक्त करे कि हमको मिलने चाहिए, मिलना चाहिए. देने वाले कुछ नहीं तो काय को हाथ फैलाओ. कोई कोई जो परंपरा रही है, जो सिद्धांतों के ऊपर हमारी लोकसभा चलती थी, वो सिद्धांत ही नहीं रहे तो कहाँ सिद्धांतिक बातें बातें करेंगे? ये मिलना चाहिए, वो मिलना चाहिए, इज्जत मिलनी चाहिए, सब खत्म हो गया 2014 के बाद. हाँ ठीक है, विरोधी पक्ष में हम थे तब एक जमाने में वाजपेयी हुआ करते थे. वाजपेयी जी जिस तरीके से सम्मान करते थे विरोधी पक्ष का, वाजपेयी जी का भाषण सुनने आज भी है कि मैं ऐसा कभी नहीं कह सकता हूं इस 70 सालों में देश में कुछ नहीं हुआ. ये कहना इस देश के मजदूरों का अपमान होगा. एवढ्या मोठ्या विचारांची माणसं होती. आता काय, अभी क्या क्या कहेंगे? 70 साल में कुछ ही नहीं हुआ. जो हुआ वो 2014 साल के बाद हुआ. तकदीर हमारी ये नहीं कहा कि हमको स्वतंत्रता भी 2014 में मिली.
गृह मंत्री अमित शाह मणिपुर में जाके बैठक करते हैं, उसमें फिर कहते हैं कि मैतेई कुकी समाज के बीच जो एक खाई है, जो एक अंतर आया, उसको हम कम करने की कोशिश करेंगे, दो समाज को अंदर लाएंगे.
अच्छी बात है, अच्छी बात है.
अब जब जा रहे हैं मणिपुर में, लगता है सचमुच हो पाएगा नहीं जा रहा?
देखो, ऐसा है कि इसमें राजनीति में नहीं करना चाहता. बात इतनी है कि जब सही में माँ के प्यार की आवश्यकता होती है तब अगर माँ प्यार देगी तो उसको प्यार कहा जाता है, नहीं तो फिर उसको सौतेलेपन से देखा जाता है. जब सही में वहां के औरतों को जरूरत थी, वहां के लोगों को जरूरत थी माँ बाप सरकार की, माँ बाप उधर गए नहीं.
हमारी महिलाओं के ऊपर रास्ते पे बलात्कार हुआ, वो जिंदा जलाई गई. वो जो जख्म है वो भरने के लिए अब साल लगेंगे, साल, कई साल चले जाएंगे. Action should have been taken at the first moment.
मुख्यमंत्री एन बीरेन उस पूरी बैठक में कहीं नजर नहीं आए, भी एक महत्वपूर्ण मुद्दा है कि मुख्यमंत्री वहां के, लेकिन
उसके बारे में मुझे कुछ।
दूसरा एक मुद्दा कि जिस तरीके से नॉर्थ वेस्ट की सीट को लेकर अभी भी असमंजस जो बरकरार है और दूसरे हम देख रहे हैं कि रविंद्र वायकर उनके जो घटक दल है, दल के लोग हैं, मतलब राज ठाकरे से जाके मिलते हैं, उनको धन्यवाद देते हैं, लेकिन उनकी जीत को लेकर अभी भी बड़ा प्रश्न चिन्ह बना हुआ है.
वो जीते नहीं है, वो हारे हैं, उनको जिताया गया है. जो फोन पे पूरा डाटा का ओटीपी आता है वो फोन कैसे क्या किसी के हाथ में जा सकता है? और मैं हमेशा बोलता था कि EVM can be managed. वो पूरा मैनेज कैसा होता था ये किसी को पता ही नहीं चलता था. मैं वायकर जी को शुक्रिया अदा करता हूं कि कम से कम देश को पता तो चला मैनेज कैसा होता है. आरओ हाथ में रखो, आरओ का फोन हाथ में रखो, डाटा को बराबर मैनेज करो, इधर से ही हो गया काम तुम्हारा. और ये कम संख्या में जितने भी उम्मीदवार जीतते हैं वो आरओ की मेहरबानी होती है. दूसरी चीज, काउंटिंग के बाद रिकाउंटिंग जब होता है तो इलेक्ट्रॉनिक्स मशीन के माध्यम से हुई काउंटिंग कम ज्यादा कम ज्यादा कैसे होती है? तुम 100 100 दबाओ दो बार और एडिशन 100 प्लस 100 डालो कैलकुलेटर में तो 200 आएगा, 202 नहीं आएगा. EVM is a calculator, तो उसमें गलती कैसे होती है? यही तो हमारा जो रोना है वो उसके ऊपर ही है कि परफेक्शन कहाँ है ईवीएम में, और इसीलिए शक की गुंजाइश है. अभी ये ओटीपी का फोन ही जाता है उम्मीदवार के रिश्तेदारों के हाथ में, तो उन्होंने ओटीपी मैनेज करके डाटा मैनेज किया होगा कि अरे इसमें कम दिख रहा है, दबाव, 48 वोट से जीत गए.
दूसरा, अगर हम ये देख रहे हैं कि उज्ज्वल निकम सरकारी वकील अगर बनते हैं, प्रश्न चिन्ह उठता है क्योंकि प्राथमिक।
देखो, ऐसा है कि सरकारी वकील बनने के लिए कुछ मानसिक मर्यादा वकीलों ने रखनी चाहिए. ये कोई लॉ नहीं है, लेकिन वकील जब कोर्ट में जाता है तब किसी पार्टी का बन के नहीं जा सकता. सरकारी वकील कपिल सिब्बल भी है राजनीति में, अरुण जेटली जी भी थे राजनीति में, बड़े वकील थे.
लेकिन वो सरकारी वकील कभी नहीं बने। पी चिदम्बरम थे, वो सरकारी वकील कभी नहीं थे। कपिल सिब्बल आज उनके सुप्रीम कोर्ट के उनके वो खड़े रहे थे 52 इयर्स अगो, 52 साल पहले खड़े रहे थे, वो कभी सरकारी वकील नहीं बने। उज्ज्वल निकम का भाग्य है कि जो भी सरकार आती है उसमें वो बराबर अपना गेंद फिट कर देते हैं। हमारे टाइम भी वो सरकारी वकील थे, बीजेपी के टाइम भी वो सरकारी वकील थे। सिर्फ इतनी बात है कि सरकारी वकील होने के बाद उन्होंने चुनाव लड़ा है। अब कम से कम ethics of law, he should not represent the government in the court, he should be, हाँ वकील रहने से कोई इनकार करता है, पर सरकारी वकील ये गलत बात है।
हम देखेंगे छगन भुजबल अब एक अलग राह पकड़ते नजर आ रहे हैं, वो ओबीसी जनगणना की बात कर रहे हैं, प्रधानमंत्री से मिलना चाहते हैं।
देखो, तुम मारोगे, तुम किसी को मारोगे, तुम किसी को अपमानित करोगे, किसको हरदम दबाना चाहोगे, तो कोई आदमी आपका सुनने वाला नहीं है। पार्टी लोकतंत्र के ऊपर चलती है, लोकतंत्र के ऊपर ही चलनी चाहिए। वो अपनी राज्य व्यवस्था है, घर की राज्य व्यवस्था, ऐसा नहीं समझना चाहिए। और भुजबल ये बड़े नेते हैं, नेता है, इसको तो कोई इनकार ही नहीं कर सकता। वो महाराष्ट्र की ओबीसी की आवाज है, इसका कोई इनकार नहीं। आज देश में जो ओबीसी के नेता है, चाहे वो लालू प्रसाद यादव हो, अभी तेजस्वी यादव हो, अखिलेश यादव हो, ऐसे जो गिने चुने नेता बचे हैं उसमें से एक छगन भुजबल है। इससे कौन इनकार करेगा?
आपने भी हमेशा मांग की कि ओबीसी जात गणना होनी ही चाहिए, आप लोगों की मांग एक है, वहां भले जितने।
नहीं नहीं, हम तो हमेशा कहती है दूध का दूध पानी का पानी हो जाने दो। इस देश में बहुजनों की संख्या कितनी है ये देश को पता चलने दो ना। हमारे हमेशा हमारे ऊपर इल्जाम लगाने के कि इनको तो ज्यादा ही मिला है, इनको तो ज्यादा ही मिला है, तो देश को समझने दो ना एक बार कि बहुजन है कितने, SC ST OBC है कितने। अगर वो 85% है तो फिर उनको 50% रिजर्वेशन क्यों?
अब छगन भुजबल का जो इस वक्त स्टैंड हर मामले पे नजर आता है, लगता है कि वो सरकार में बने रहना नहीं चाहते या खुद पार्टी में बने रहना नहीं चाहते, अलग
वो मुझे नहीं मालूम वो सरकार में बने रहेंगे या नहीं रहेंगे, लेकिन मुझे लगता है कि भुजबल साहब अपमान सहन नहीं करेंगे। सरकार में रहेंगे नहीं रहेंगे, पार्टी छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे, वो मुझे नहीं मालूम। पर जिस तरीके से उनकी अवहेलना की जाती है, जिस तरीके से उनको ऐसा टॉन्ट मारा जाता है, मुझे लगता है भुजबल टॉन्ट मारने में सबके बाप है। आज उनको ही टॉन्ट मारा जा रहा है।
और कोई पार्टी ऐसी नहीं जिसको भुजबल की जरूरत नहीं.
आपको भी जरूरत है.
वो मैं नहीं बोल सकता. वो
वसईमध्ये एक घटना घडली, एका तरुणीला एका मुलानं लोखंडी पाण्यानं वार करून तिचा भर रस्त्यात खून केलेला आहे. तर देशामध्ये का महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्रामध्ये खून हा अतिशय सोपा झाला आहे. म्हणजे खुना जीवाची काही किंमतच राहिलेली नाही. कोणी येतो, काही करतो, कुठेही मारतो, गोळ्या काय झाडतात. म्हणजे मी पुण्यातला जो सर्वात घाणेरडा खून बघितला तो म्हणजे दोघं समोरासमोर जेवतायत, समोरच्या माणसाने बाहेर सांगितलेलं असतं की मी ह्याला जेवायला बसवणार आहे, हा बसलाय जेवतोय, मागनं दोन पोरं येतात, ठाक ठाक गेला. मोहळ तो पण गुंडच होता, केला किती सोप्या पद्धतीने मारला. म्हणजे मला अजूनही आठवतं की अजितदादा ठाण्यात आले होते तेव्हा ठाण्यातल्या गुंडागर्दीबद्दल बोलले होते, काय गुंडागर्दी आहे ठाण्यामध्ये, तर मुख्यमंत्र्यांवरतीच टीका केली त्यांनी. पण स्वतःच्या पुण्यामध्ये काय चाललंय याच्याबद्दल काही बोलणं नाही. आता पोर्शे प्रकरण, इलिगल बार प्रकरण, म्हणजे ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये किती वाजेस्तर बार चालतात, काय काय मारामाऱ्या होतात, हे जर ऑन रेकॉर्ड आणा.
तर तुम्ही या ज्या पद्धतीने त्याच्यावर अटॅक केला, मारहाण झाली एका महिलेवरती, गृहमंत्र्याला काय अपील?
काय केले गृहमंत्री स्वतः लॉ शिकलेले आहेत, अत्यंत परिपक्व असे राजकारणी आहेत, प्रगल्भ आहेत, विरोधी पक्ष नेते राहिले आहेत, त्यांनी सरकारला अनेक वेळा सरकारचे कपडे काढले आहेत विधानसभेत, त्यांना मी काय सल्ला देणार? विठ्ठलाचा दरोडा.
विठ्ठलाच्या नावावर दरोडा टाकला.
तुमच्याकडे नाही, तुमच्याकडे आला असेल, तुमच्या नवऱ्याकडे आला असेल.